MTV News Marathi.
Prabhamangalam येथे पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी यांच्या वतीनं शांतता समिती बैठकीचे आयोजन. अंजनगाव सुर्जी शहर व ग्रामीण भागात नवरात्र उत्सव निमित्त प्रभा मंगलम सभागृहात पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जीच्या वतीनं शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी उपस्थिती दर्शवली. बैठकीत ग्रामीण व शहरी भागातील नवदुर्गा मंडळाचे अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. उपस्थित अध्यक्ष व सदस्यांना पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी नवरात्र उत्सवाला कोणतेही गालबोट लागणार नाही, तसेच कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन केले. तसेच उत्सवादरम्यान काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांकडून अनुचित प्रकार घडत असतील तर त्याची माहिती पोलिसांना देण्याचे आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी केले व शांतता अबाधित राहावी यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. तसेच गणेश विसर्जनादरम्यान ज्या गणेश मंडळाच्या सदस्यांनी पोलिसांना सहकार्य केले, अशा गणेश मंडळांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांचा यथोचित सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी अंजनगाव सुर्जीचे तहसीलदार श्रीमती पुष्पाताई दाभेराव सोळंके, पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे, अंजनगाव सुर्जी तसेच शांतता समितीचे पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.